सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्व मे रघुनंदना. गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरु सर्व हि माझा रघुवीरू सद्गुरु रूपे. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्माजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शुकासारिखे पूर्णवैराग्यजांचे वसिष्ठापरी नाम योगेश्वराचे. कवी वाल्मिकी सारिखा मान्य ऐसा नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सर्वांना नमस्कार. मी शर्मिला जेऊरकर, कार्यकारी अभियंता म्हणून आहे एम एस सी डी सी एलमध्ये आणि एकतीस वर्षाच्या सेवेनंतर मी यावर्षी रिटायर होणार आहे. आणि आत्ताच माझ्या आधी एका दादांनी सांगितलं की आम्ही आजकाल स्विच ओव्हर होण्याची खूप परंपरा आहे, पण एकतीस वर्ष आम्ही एका कंपनीमध्ये निष्ठेने सेवा करून आता रिटायर होणारे, निवृत्त होणारे. आणि त्याच वेळेस मी ही जाहिरात बघितली व्हॉट्सअपवरती कथाकार शिबिराची आणि मला खूप आनंद झाला. आणि समर्थांच्या वाङ्मयाशी मी आधीपासून जोडलेली आहे. तर समर्थांचा दासबोधमधलाच दासबोधमध्ये पहिला दशक जो आहे ना तो नरदेह स्तवनाचा आहे. त्याच्यामध्ये गणेशाचं स्तवन केलं आहे, शारदेचं स्तवन केलं आहे आणि अशी बरीच स्तवने केली. आणि त्याच्यामध्ये दहावा समास जो आहे तो नरदेह स्तवनाचा आहे. तर त्या नरदेह स्तवन म्हणजे मनुष्यदेह जो आपल्याला मिळाला आहे त्याची महती त्यांनी सांगितलेली आहे. तर त्याच्याबद्दल मी माझ्या परीने सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर समर्थ म्हणतात, त्यांनी त्या समासाची सुरुवातच अशी केलेली आहे, धन्य धन्य हा नरदेहो, धन्य धन्य हा नरदेहो येथील अपूर्वता पाहो, जो जो की जे परमार्था लाहो तो तो पावे सिद्धिते. म्हणजे हा मनुष्यदेह अत्यंत धन्य आहे, याची अपूर्वता अशी आहे की परमार्थ लाभावा यासाठी जो जो प्रयत्न करावा तो तो यशस्वी होतो. म्हणजे आता आपण पण सर्वजण बघा ना, परमार्थ लाभावा म्हणूनच हे कथाकार शिबिराचे आपण रजिस्ट्रेशन केलं आणि या ठिकाणी आलो. तसंच परमार्थ लाभावा हे आत्महित झालं आणि त्याचबरोबर समाजहितही आपण करू इच्छितो. तर ही सुद्धा आपली तळमळच आहे. हे, हे जी आहे हे आपल्याला सुद्धा लागू होतं. मी कोणासाठी बोलते की परमार्थ लाभावा अशी ज्यांची इच्छा आहे त्यांच्यासाठी. आणि असे बरेच जण आहेत की जे परमार्थ ज्यांना नको आहे, तर ह्या ओवीमध्ये परमार्थ लाभावा याच्यासाठी जे प्रयत्न करावेत ते ते यशस्वी होतात. तर काही जण कोणी भक्तीच्या मार्गाने जातो, कोणी विरक्त होऊन संन्यास घेतो, कोणी तीर्थयात्रा करतो, कोणी अत्यंत निष्ठेने नाम नामस्मरण दिवस व्यतीत करतात, कोणी तप करतात, कोणी उत्तम पुरुष योगाचा अभ्यास करतात, कोणी वेदशास्त्रामध्ये अगदी तुम्ही विद्वान होतात, कोणी अनेक सिद्धिवश करून अभ्यासाच्या जोरावर मनोसिद्ध होतात. मनोसिद्ध म्हणजे मनात येईल तसं घडू घडून आणणे. आणि दुसरं म्हणजे वाचासिद्ध कोणी होतो. वाचासिद्ध म्हणजे जसं बोलेल तसे पण काही लोक असतात जिथे त्यांना ती सिद्धी प्राप्त असते. काही जण सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता या चारही मुक्तींपैकी जी मुक्ती आपल्याला हवी आहे तिची प्राप्ती सुद्धा या परमार्थाच्या योगाने प्राप्त करून देतात. अशा प्रकारे अनेक साधू संत महंत आत्महित करून त्यांनी प्राप्त करून घेतलेले आहे. म्हणूनच समर्थ म्हणतात की धन्य धन्य हा नरदेहो, येथील अपूर्वता पाहो, जो जो कीजे परमार्थ लाहो, तो तो पावे सिद्धिते. हा मनुष्य जन्म जो आहे ना तो अतिशय दुर्लभ आहे. असं म्हणतात की चौऱ्याऐंशी लक्ष योनी हा टप्पा पार केल्यानंतर पाप आणि पुण्याची जेव्हा समानता होते तेव्हा तुम्हाला हा ईश्वरी योजनेने हा नरदेह प्राप्त होतो. समर्थ म्हणतात बहुत जन्माचा शेवट, म्हणजे खूप जन्माचा टप्पा पार केल्यानंतर न नरदेह सापडे अवचट, म्हणजे ईश्वरी योजनेने येथे वर्तावे चोखट नीती न्याय. तर ऐतरेय उपनिषदामध्ये एक कथा आहे, ती मी एक रूपक कथा तुम्हाला सांगते की जेव्हा सृष्टीची रचना भगवंताला करायची होती तेव्हा त्यांनी पाचही जे आपले ज्ञानेंद्रिय आहेत म्हणजे कान, नाक, डोळे, वाचा आणि स्पर्श यांना सांगितलं की हे जे तीन सांगाडे आहेत त्याच्यामध्ये तुम्ही प्रविष्ट व्हा. तर पहिला जो सांगाडा होता तो घोड्याचा होता. घोड्यामध्ये या पाचही ज्ञानेंद्रियाच्या देवता प्रविष्ट झाल्या आणि घोडा निर्माण झाला. घोड्याला काय दिसलं? त्याला दिसलं घोडी, तबेला आणि त्याचं खाणं काय होतं ते. देवतांनाही काही सांगाडा पसंत पडला नाही. नंतर दुसरा सांगाडा होता तो गाईचा होता. गाईमध्ये ह्या पाचही देवता प्रविष्ट झाल्या देवाच्या आज्ञेवरून आणि गाय निर्माण झाली. गाईला काय दिसलं? बैल दिसला, गोठा दिसला, गवत दिसलं. तिसरा सा ह्या देवतांना तो काही सांगाडा पसंत पडला नाही, काही खुश झाला नाही. नंतर मानवाचा सांगाडा होता, त्याच्यामध्ये देवाने या पाचही देवतांना प्रविष्ट व्हायला सांगितलं.
आणि या देवता, पाची देवता मानवाच्या सांगाड्यामध्ये प्रविष्ट झाल्यानंतर त्यांना काय दिसलं? त्यांना सप्त सूर ऐकू आले, सप्त रंग दिसू लागले, आकाश, चंद्र, ग्रह, तारे, भूगोल दिसायला लागले, साहित्य, कला, क्रीडा अशा अनेक गोष्टी दिसायला लागल्या. या पाची देवता अत्यंत खुश झाल्या, बुद्धीचं वैभव दिसायला लागलं. तर हे जे आहे, ह्या प्राणी आणि मनुष्य यांच्यामध्ये काय फरक आहे? तर प्राण्यांमध्ये आणि मनुष्यामध्ये हा जो फरक आहे तो म्हणजे विचारशक्ती हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. गवताच्या पात्यापासून ते परमात्म्यापर्यंत हे चैतन्य विकसित होत असतं. सर्व वनस्पतींमध्ये सुद्धा जीव असतो, परंतु विचार करण्याची शक्ती आणि ते अंमलात आणण्याची शक्ती जी आहे ती फक्त मनुष्यामध्ये असते. वनस्पतींनी उद्या ठरवलं की मला उद्या इथून तिथे जायचं, तर ते काही ते करू शकत नाही, त्यांची ती क्षमता नाही. त्याचप्रमाणे प्राण्यांमध्ये सुद्धा थोडीशी विचारशक्ती असते, पण ती आहार, निद्रा, भय आणि मैथून इथपर्यंतच असते. परंतु मनुष्यामध्ये विज्ञानामध्ये एवढी प्रचंड प्रगती केलेली आहे की या ज्या निर्विकार आणि निर्विचार या अवस्थेच्या पलीकडे जे परमात्मा स्वरूप आहे ते सुद्धा अभ्यासाच्या योगाने मनुष्य प्राप्त करून घेतो. म्हणूनच म्हणतात, पशुदेह नाही गती ऐसे सर्वत्र बोलती, पशुदेह नाही गती ऐसे सर्वत्र बोल बोलती, म्हणून नरदेहाची प्राप्ती परलोकाची. तर अजून एक वैशिष्ट्य म्हणजे की पाठीचा आपल्यामध्ये मनुष्य प्राणी आणि हे बाकीचे प्राणी यांच्यामध्ये असलेलं हे स्पाईन, पाठीचा कणा, मनुष्याचा जो हा पाठीचा कणा आहे ना तो उभा आहे. त्यामुळे कुंडलिनी जागृत करण्याची जी क्षमता आहे ती इतर प्राण्यांमध्ये नाही आहे, ते मनुष्यामध्ये आहे. आणि कुंडलिनी जागृत करून सिद्धी प्राप्त करून मनुष्य घेऊ शकतो. इतर प्राण्यांमध्ये जे पाठीचे कणे आहेत ते उभे किंवा तिरपे आहेत, तर त्यामुळे त्यांना त्यांची तेवढी क्षमता नाही आहे. आणि पशुदेहातील जीवन जे आहे ना ते इहलोकापुरतंच आहे. पुढे काय होणार, कुठली गती मिळणार याचे विचार करण्याची क्षमता त्यांच्यात नाही आहे. मनुष्य जन्मातील जीव हा मननशील, विचारशील, चिंतनशील आहे. देह त्यागला तर त्याला कुठली गती मिळणार, कुठला जन्म मिळणार याचा तो विचार करू शकतो आणि त्याप्रमाणे त्याचं कर्म आचरण आणू शकतो. मनुष्य जन्मामध्ये काय आहे, क्रियमाण स्वातंत्र्य आहे. म्हणजे काय चांगले काय, वाईट काय, न्याय काय, अन्याय काय, हे तो बुद्धीच्या साह्याने सफलता प्राप्त करू शकतो. म्हणूनही समर्थ म्हणतात, म्हणूनही नरदेह श्रेष्ठ, नाना देहामध्ये वरिष्ठ, जयाची निचुके अरिष्ट येम यातनेचे. म्हणजे सर्व देहांमध्ये नरदेह हा श्रेष्ठ आणि वरिष्ठ आहे की यमयातनेचे अरिष्ट म्हणजे पुन्हा ह्या जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये अडकण्याचं जे बंधन आहे किंवा त्याच्यातून मुक्ती मिळवायची असेल तर ते आपण या मनुष्य देहाच्या साह्यानेच करू शकतो. तुकाराम महाराज म्हणतात की जन्माला येणे म्हणजेच फजिती आहे, ती फजिती होऊ न देता मुक्ती प्राप्त करून घेण्याचे स्वातंत्र्य या नरदेहामध्ये आहे. म्हणून समर्थांनी पुढे म्हटलेलं आहे की नरदेहाचे उचित काही करावे आत्महित, नरदेहाचे उचित काही करावे आत्महित, यथानुशक्त्या चित्तवित्त सर्वोत्तमी लावावे. म्हणजे नरदेहाचे सार्थक आत्महित साधण्यामध्ये आहे. म्हणून चित्त आणि वित्त म्हणजे चित्त आणि वित्त म्हणजे पैसा, अर्थ, अर्थ याची यथाशक्ती विनियोग करावा आणि सर्वोत्तमाची प्राप्ती करून घ्यावी. आपण जे आधी काही पुण्य केलेले आहे त्याचं फळ म्हणून त्याच्या कर्मामुळे हा आपल्याला मनुष्यदेह प्राप्त झाला आहे. नाना सुकृताचे फळ, खूप जे चांगलं कार्य केलेलं आहे त्याचं हे फळ म्हणून तो हा नरदेह केवळ आणि हा अव्यंग देह आपल्याला मिळालेला आहे, हे अजून एक भाग्य आहे. व्यंग असलेला देह असेल तर परमार्थासाठी तो उपयोगी पडत नाही. समर्थांनी पुढे म्हटलंय, तो पांगळा असेल तर काय, त्याला काम करता येत नाही. थोटा असेल तर काय, परोपकार करता येत नाही. आंधळा असेल तर संपूर्ण वाया जातो. बहिरा असेल तर त्याला निरूपण श्रवण करता येत नाही. मुका असेल तर मनातील शंका त्याला विचारता येत नाही. आणि रोगी असेल तर तो कुचकामाचा ठरतो. कोणतेही व्यंग असलेला देह म्हणजे काही उपयोगाचा नाही. म्हणून अव्यंग देह जर असेल तर त्या माणसाने लगेचच परमार्थाचा मार्ग चालण्यास आरंभ करावा असे समर्थांनी सांगितलेले आहे. परंतु मनुष्य उत्तम निर्व्यंग देह मिळाला असला तरीही मायाजाळामध्ये अडकून परमार्थाचा विचार करत नाही. देह परमार्थी लाविले तरीच याचे सार्थक झाले, नाही तरी व्यर्थची गेले नाना आघाते मृत्यू म्हणते. ते म्हणतात पुढे की देह परमार्थासाठी लावला, झिजवला तरच त्याचे सार्थक आहे असे समजावे, नाहीतर नाना प्रकारच्या आघातांनी तो वाया जातो आणि मृत्यू पावतो. परमार्थ साधण्यास देहासारखे सर्वांग सुंदर साधन नाही. ईश्वराचे दर्शन करून घेण्याची शक्ती ईश्वरानेच माणसामध्ये ती ठेवली आहे. ती न वापरता माणसे मरून जातात याचा त्यांना खेद वाटतो. मनुष्य जन्म हा जो ह्या जंक्शन सारखा आहे, म्हणजे एखाद्या जंक्शनवरून ज्या गाड्या सुटतात तुम्हाला वर सुद्धा जाता येतं किंवा खाली सुद्धा जाता येतं. म्हणजे तुम्ही जर तुमच्या गाठी भरपूर पुण्य असेल तर देवदेवता संत महात्मे होण्याचे सुद्धा भाग्य तुमच्या या मनुष्य देहात आहेत. नरतेची नारायण, नाहीतर पाप कर्म केली तर तुम्ही रावण सुद्धा होऊ शकता. म्हणजे ह्या जंक्शनवरून मनुष्य जन्माच्या तुम्हाला ऊर्ध्वगतीला जायचं का अधोगतीला जायचं हे तुम्ही ठरवू शकता आणि याचं स्वातंत्र्य तुम्हाला जायचं आहे. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, या नरदेहाचे नि आधारे नाना साधनांचे द्वारे मुख्य सारासार विचारे बहुत सुटले. म्हणून मनुष्य जीव जीवनामध्ये जीवाने सारासार विचार करून अगदी ह्या ही जी बरीचशी साधनं आहेत त्या साधनांच्या साह्याने मुक्ती प्राप्त करून घेणे अत्यंत आवश्यक आहे आणि असं बऱ्याच जणांनी मुक्ती प्राप्त करून घेतलेली आहे. या नरदेहेची संबंधे बहुत पावले उत्तम पदे, अहंता सांडून स्वानंदे सुखी झाले. हा नरदेह मनुष्यदेह मिळाल्यामुळे आणि अहंता सोडून दिल्यामुळे अनेक संत, महंत, साधू, योगी, तपस्वी उत्तम पदी पोहोचले आणि आत्मआनंदाने समाधान पावले व सुखी झाले. म्हणजेच अहंकाराचा लय झाल्याशिवाय, अहंकार नष्ट झाल्याशिवाय स्वानंद सुखाचा अनुभव येत नाही. अहंतेचा त्याग केल्यानंतर देहबुद्धी कमी होऊन आत्मबुद्धीचा उदय होतो. ब्रह्मविद्या आणि आत्मविद्या जाणण्याचे सामर्थ्य हे नरदेहातच आहे. नरदेह म्हणजे परमेश्वराचे राहण्याचे ठिकाण आहे. तो स्वच्छ, पवित्र, आनंदी आणि विकाररहित ठेवावा व त्याचा पवित्र आणि योग्य कारणासाठी झिजवावा. म्हणूनच मनाच्या श्लोकामध्ये समर्थांनी म्हटलेले आहे, देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. जीवनामध्ये अशी कर्म करावी की मृत्यूनंतर आपली कीर्ती शिल्लक राहील आणि आपण आपला देह चंदनासारखा परोपकारासाठी झिजवावा, ज्यामुळे संतांना आणि सत्पुरुषांना संतोष होईल. ही सेवा मी समर्थचरणी अर्पण करते. जय जय रघुवीर समर्थ.